तर गुड मॉर्निंग गाईज, मॉर्निंगचे वाजले सा नऊ वाजले. तर नऊ वाजता आमचं गाडं वगैरे सर्व लोड झालेलं आहे. आज आम्ही शेतात वावर कांद्याचे शेत तयार करणार आहे, म्हणून त्यासाठी आम्ही पावडं वगैरे सर्व घेतलं आहे. तर बघू शकतात की आता सोपान पूर्ण गाय वगैरे गाडीच्या पाठी बांधतोय, गाडं पूर्ण लोड झालेलं आहे. चला आता आपण पटापट शेतात जाऊया आणि तुम्हाला पूर्ण प्रोसेस दाखवूया क कशा प्रकारे शेत वगैरे बांधले जातात, कशा प्रकारे केलं जातं. चला व्हिडिओसोबत कंटिन्यू बनत राहा. चॅनलवर नवीन तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर चला आता भेटूया शेतात. तर मित्रांनो फायनली आमच्या पूर्ण गाडा लोड वगैरे झालं आहे सर्व. आम्ही पावडं वगैरे गाड्यामध्ये ठेवलं, प्यायचं पाणी जे काय आहे बघू शकतात, पावडे वगैरे प्यायचं पाणी आणि बैलांसाठी चारायला बांधायला दोर पण रेडी आहे. तर चला आता सोपान पटापट बांधतोय गाडं. आता आपण तुम्हाला दाखवूया कशा प्रकारे ते गाडं झोपलं जातं. चला आपलं पूर्ण गाड गाडं लोड होतं. तर इथं गाय वगैरे आहे. आता गाय वगैरे सर्व आता गाडाच्या पाठी बांधूया. इथं आपलं प्यायला पाणी आहे. इथं सर्व पावडे ठेवले वावर बांधायला. या साईडला आपण गायला गाडाच्या पाठी बांधूया. या साईडला बघू शकता हौश आहे आणि आपल्या गोलेला खिचडी खायला. तर चला आता पटापट निघूया. नऊ वाजले, मॉर्निंगचे वाजले नऊ. सोपान पण रेडी, मी पण रेडी. भावेश तर शेतातच आहे, सकाळपासून सहा वाजेपासून तो शेतात गेलेला आहे. काय बोलतात?
मग जाऊ ना आता शेतात वावर बांध.
चला आता पटापट जरा ऑडियन्सला गाडं झोपून दाखवा जरा.
तीन
चला आता सोपान आपल्याला गाडं झोपून दाखवणे कसं काय झोपतात.
हा गाय पहिले गाय गायला बांधून घेऊ ना.
चला पटापट जाऊया. हे बघा मित्रांनो, एक दो एका साईडला बैल, दुसऱ्या साईडला पण बैल, दोघांना सेम पोझिशनमध्ये उभं केलं जातात. दाखवा जरा. चल बोलल्यावर ऑटोमॅटिक ते धरतात. हे बघा मित्रांनो कशा प्रकारे ते पूर्ण ट्रेनिंग दिलेली आहे त्यांना आणि पूर्ण ट्रेन झालेले ते बैल. आणि हे असतं त्यांचं. चला आपण पण ते जरा हे मित्रांनो हे जरा हे त्यांच्या गड्याच्या खालून बांधलेलं असे असतं.
हे बघा मित्रांनो, हे असतं.
हे याच्या गड्याच्या खालतून तर असं इथं बांधलं जातं डायरेक्ट, असं गोल राऊंड करून करून. चला आता पटापट बांधून घेऊया आणि निघूया पटापट शेतात जायला, कारण की आज काय बी करून सर्व काम पूर्ण कंप्लीट करायचं आहे. काय होतं?
एक उद्या परवा कांदा लावायचा आपल्याला.
चला आपलं गाडा रेडी आहे निघायला. चला आता आपण गाड्यावर बसूया, पटापट निघूया. मित्रांनो फायनली आपण गावाच्या बाहेर आलेलो आहे. आता आपण नदीच्या काठीहून शेतात चाललेलो आहे, कारण की तिथंच बैलांना चरायला वगैरे आपण बांधणार आहोत. हौशा पण आहे आणि आपली गाय पण आहे. तर चला आता पटापट जाऊया आपण वावरात. आता किती साडेनऊ वाजले असतील, ऊन लागायला पण चालू झालं आहे. आता हळूहळू थोडे टेम्परेचर वाढेल, जसं टाईम वाढेल तसं टेम्परेचर वाढेल. म्हणून पटापट आपण जरा काम चालू केलं ना पटापट होईल आणि आपल्याला त्रास पण खूप कमी होईल. तर चला मित्रांनो आता पटापट जाऊया आपण, पटापट काम चालू करूया. चला बघू शकतात मित्रांनो, इथं आपले हे गाड आहे, हे आपले इथं पावडं ठेवलेले, इथं आपलं खिचडी गोलेस भावेशला, आणि इथं प्यायला पाणी, त्याच्या आतमध्ये ग्लास आहे.
आणि आपलं इथं गाडं आरामात चालतं एकदम हळूहळू. ते पूर्ण हायवे रस्ता आहे, इथं मस्त एक मंदिर बसतंय मित्रांनो. चला आता पटापट जाऊया, आता डायरेक्ट भेटू शेतात. चला बघू शकता या दोघांना, ही गाय आहे, ही हौश आहे, तिचा पोरगा आहे आणि ही तिची मम्मी आहे. या दोघांना पाठीमागं बांधलंय आणि या बैलांना पुढं गाडं.
डावल्या
चला तर मित्रांनो, जी गाय आहे तिला आता दिवस चालू आहे, म्हणजे ते कधी पण दुसरा हे पोरगा देऊ शकते.
हा आज
त्याचा पण व्हिडिओ बनवेल मित्रांनो, तुम्हाला दाखवेल त्याच्या व्हिडिओमध्ये कशा प्रकारे तो बनतो आणि कशा प्रकारे आहे. जेव्हा ती त्यांचा पोरगा निघेल तेव्हापासून ती दूध द्यायला स्टार्ट करेल ना.
ओके.
तर चला आता भेटू डायरेक्ट आपण शेतामध्ये. मित्रांनो आपण शेताजवळ पोहोचलेलो आहे. आता जवळ आपल्या शेताजवळच नदी आहे.
लालेनी पाणी पाणी लागलंय, लागले.
हो काटार आहे हो बहिणी पाय जरा आहे. मित्रांनो बघू शकतात भरपूर, ओ बापरे मित्रांनो भरपूर काटे आहे इकडं आणि पूर्ण ते काटे रस्त्यावर येत आहे आणि गाडा नेले तर पूर्ण काटे आहे टुचतील, म्हणून जरा सेफ्टी करावं लागते मित्रांनो. आता आपण बैलांना आपल्या तहान लागली तर आपण नदीत घेऊन चाललो पाणी पाजायला. तिथून पाणी पा पाणी वगैरे पाजून आपण डायरेक्ट जाऊ शेतात. तर चला तुम्हाला पूर्ण बॅक कॅमेऱ्याने दाखवतो कशा प्रकारे पाणी येतं, कशा प्रकारे आपण चाललो आणि कशा प्रकारे झाडं पूर्ण हे बघा, छोटीशी नदी आहे, इथं आपण बैलांना पाणी प्यायला घेऊन येतोय.
मित्रांनो बघू शकता, ही आपली छोटीशी नदी आहे.
चला, पटापट पाणी पिऊन घेऊ बैलांना आणि जाऊ शेतात. हे बघा मित्रांनो, इथं आपल्या पुढं बैल पाणी पित आहे, इथं गाय आणि इथं हौशा पाणी पितोय. हे बघा पूर्ण मित्रांनो धबधबा वगैरे सर्व तिथं वाहून पाणी येतं आणि असं सरळ सरळ पाणी. हेच पाणी मित्रांनो आपल्या शेतात यूज करायला होतं. डायरेक्ट आपण मोटर लावली आहे शे- नदीमध्ये. बघू शकता किती सुंदर प्रकारे पाणी पित आहे. खूप तहान लागलेली वाटतं त्यांना. तर चला आता पटापट त्यांना पाणी पाजून आपण गुरेढोरांचं सर्व पाणी वगैरे पिऊन झालेलं आहे.
मित्रांनो, आपलं
आता बघू शकतो कशा प्रकारे टर्न मारला जातोय पूर्ण बैलांना या साईडला आणि त्या साईडला ते गोल फिरून या साईडला टर्न घेऊया. चला
भाऊ आपले गाडी तरी चालवणं पड, यातले बिन चालवणं चालतं बिचारा.
हे बघा आपला हौशा. हौशा मित्रांनो आतापर्यंत तो मारा मारायलाच येतोय. बघू शकतो कशा प्रकारे. हय होय काय रे बघा मित्रांनो, बैलांनी रॉंग साईडला नेऊन पूर्ण दगडाला ठोकून दिलंय. मोठा मोठा दगड होता तो.
तरी हार मारतो नाही भाऊ, मोठा दगड चढी जाते.
चला रस्ता पण एकदम डेंजरवाला आहे मित्रांनो, आणि कारण गाडा पण पूर्ण लोखंडाचा आहे म्हणून काही फरक नाही पडत. चला पटापट जाऊया आपण शेतात. हाय हे बघा मित्रांनो, कशा रस्ता आहे, वरती सिमेंटचा रस्ता, खालती पूर्ण नदी आहे, पूर्ण नदीचा एरिया आहे, त्याच्यावरून उतरावं लागतं. तर चला आता आपला वावर आहे त्या साईडला, त्या साईडला जाऊ, भावेश वगैरेला भेटू, बोलू त्याशी. चल पटापट जाऊया. हे बघा मित्रांनो, कुठंच अडचण येत नाही गाडाचं, कुठून पण पार होतं गाडं. ही गाड्याची खासियत आहे मित्रांनो, पूर्ण लोखंडाचं असतं म्हणून त्यांना काय होत नाही. चला तर फायनली काय आपण शेतात पोहोचलेलो आहे. आपला हौशा बैल वगैरे गाय सर्व त्या साईडला चरायला बांधून दिलं आहे. आता आपण गाडा पण इथं लावून टाकलं आहे, बैल पण बैल गुरं सर्व बांधून दिले चरायला. तर आता चला आता आपण जाऊया कालच्या ठिकाणी जिथं आपण वावर बांधत होतो. काय रे मित्रांनो, बघू शकता सोपान गुंडा औराय नाश्त्याचा डबा आणि पावडर तिन्ही पण एक सोबत घेऊन येत आहे. आता आपण त्याच्याकडून जरा सामान घेऊया, तर त्याची हेल्प करूया, कारण की भरपूर लांब जायचं आहे म्हणून तो एकटा पकडू शकत नाही, म्हणून त्याच्याकडून पावडे वगैरे काही घेऊया, जाऊया डायरेक्ट शेतात. चला लाई रे लाई शिरोय. चला आता पावडे घेऊया आपण. टेटो खाली फेक ना बाई नाही, इथला चार चार पावडा बघू शकता मित्रांनो, हे आपले पावडे, याच्याने पावड्याने आपल्याला आज शेत बांधायचं काम चालू करायचं. चला पटापट पावडे घेऊया आणि जाऊया तिकडं.
तर मित्रांनो, आपण शेतात पोचलेलो आहे.
चलो
आपल्याला त्यासाठी तिसऱ्या की चौथ्या वाजेपासून, चौथ्या वावरापासून चालू करावं लागेल ना. काल आपण एक तुकडं पूर्ण कंप्लीट करून टाकलेलं.
तिसरा आहे तिसरा.
तर चला आता पटापट जाऊ तिकडं. इथं भावेश पण गहूला पाणी लावतो. आज पण तो सहा वाजता झालेला आहे गहूला पाणी लावायला. तर चला आता पट पटापट पावडे उचलूया
फटाफट वाकाड.
आणि जाऊया. बारा वाजता त्याची मोटर बंद होईल बारा वाजता, कारण मित्रांनो लाईट जाईल म्हणून तो बारा वाजेपर्यंत भरेल, घरी जाईल, आंघोळ वगैरे करेल, जेवण करेल, मग आमच्यासोबत येईल वावर बांधायला. चला आता तिथपर्यंत आपण सोपान आणि भावेश मी तिथपर्यंत माझ्या आमच्याकडून जेवढं पण वावर बांधून होईल तेवढं बांधूया. बाकी मग बारा वाजता येईल भावेश येईल. चल मित्रांनो, भावेश आपला सकाळी सहा वाजेपासून आलेला आहे. त्याला आता नाश्त्याचा डबा दिला आहे, आता तो नाश्ता करेल. काय बोलता भावेश भाई?
हा तुम्ही फक्त डोंगीला पाव बाई.
काय बोलू, रात्री नाश्ता करत ना, या नाश्ता करायला.
चला आता तो नाश्ता करायला जातोय, चला जाऊ दे नाश्ता करायला, तिथपर्यंत आपण वावर बांधायला चालू करू.
चला आता तिथला मग आपण वावर वाकाड बाबले वावर बांधता.
चला पटापट, कारण टाइम खूप कमी आहे मित्रांनो आणि काम खूप जास्त आहे. चला पटापट करूया.
चला मित्रांनो, सोपान चालू झालं आहे बांधायचं. आता आपण पण हे त्या साईडून चालू करू बांधायला. डायरेक्ट तुम्हाला बांधल्यानंतर भेटूया. चला पटापट चालू करूया. तर चला मित्र, फायनली आपलं एक तुकडं शेत बांधायचं काम खतम झालेलं आहे. आता आपण नऊ दहा साडेनऊ वाजेपासून लटकलेलो.
हा.
आता किती वाजले पूर्ण मित्रांनो? अकरा वाजले. पूर्ण दीड तास लागला आपल्याला पूर्ण शेत बांधायला. आता आम्ही भरपूर थकलो. जरा तिकडे जाऊ, पाणी वगैरे पिऊ. तिकडं आपले चप्पल आहे, चप्पल वगैरे घालून तिकडे जाऊन पाणी पिऊन. चला तर मित्रांनो, थोडं लास्टचं पूर्ण शेत वगैरे सर्व बांधून झालेलं आहे. लास्टचं सोप शेवटचं कोपरा बाकी राहिलेलं. आता मला काही समजत नव्हतं त्या मातीचं, कारण की पूर्ण तिथं प्लेन माती आहे. जर अशी अशी माती जर असली असती तर म्हणजे आपल्याला सपोर्ट भेटला असता पटापट करायला, कारण की तिथं पूर्ण प्लेन माती आहे. मला काही समजलं नाही म्हणून सोपान पटापट बांधून घेत आहे. बघू शकतो पूर्ण प्लेन माती आहे, त्याच्यावर तो कसं तरी बांधतोय. चला आता हे बांधून झालं, आता आपण तिकडे जाऊ डायरेक्ट चप्पलच्या इथं चप्पल घेऊ आणि तिकडं आपण जे निमचं झाड दिसतं आहे बघू शकता, येवाला येवाला निमचं झाड, तिथं आपण हंडा ठेवला आहे. मग तिकडे जाऊ, पाणी वगैरे पिऊ, मग ऑफिस. तो येवाला तुकडा दिसतो याचा येवाला कंप्लीट झाला आहे मित्रांनो. याचा खालचा आहे ना तो आपला बाकी आहे आणि त्याच्या खालचा त्याच्या खालचा असे तीन तुकडे बाकी आहे मित्रांनो. आज काय बी करून कंप्लीट करायचे. हे बघू शकतात, यो आम्ही काल केलेला, यो आत्ता केला, यो आत्ता करायचा, तो पण आता तो पण आता. तर चला व्हिडिओसोबत कंटिन्यू बनत राहा. चॅनल नवी तर सबस्क्राईब करा, लाईक करा. चला मित्रांनो भेटूया. चला मित्र, आता आपण निघालो पाणी प्यायला. बघू शकतात या साईडला आपले गहू वगैरे, या साईडला शेंगा आहे आणि या साईडचं पण शेत आपल्याला बांधायचं आहे, ते कंप्लीट झाल्यावर. चला आता आपला पाणीचा हंडा तिकडे आहे सावलीखाली, पटापट आपण पाणी पिऊन घेऊया आणि कमबॅक करूया कामाला. चला हे बघ, इथं आपला पाणीचा हंडा आहे मित्रांनो. चला पटापट पाणी पिऊया. मित्रांनो आता आपण आलोय पाणी प्यायला.
पाणी प्यायला
मस्त सावलीमध्ये बसून जरा बरं वाटतंय मित्रांनो.
गेला पाणी.
बाहेर खूप ऊन लागतंय, उन्हात पूर्ण शेत बांधावं लागतंय मित्रांनो, खूप कष्टाचं काम आहे.
कष्ट आहे भाऊ, फुकटनं नाही आहे.
चला आता आपण पाणी वगैरे पिऊन घ्या. बघू शकतोय पाणी आहे. खूप ताण लागलेली मित्रांनो, एवढं ऊन होतं. काय बोललो सोबत, किती ऊन होतं.
बेकार होणे भाऊ, एक एक वावर बांधायचं कठीण काम आहे लय. तुम्हाला काय वाटत सोपं आहे का रे भाऊ सुहान?
रे.
एखादा व्हिडिओ सोडना पडी रे बाई.
चला मित्रांनो, आता प्लान पाणी वगैरे पिऊन झाले. आता पाच सहा मिनटं आपण जरा आराम करू, वापस कम बॅक करू.
हा, आराम करू ते काय नाही.
चला मित्रांनो, आपला पाणी वगैरे पिऊन झालेलं आहे. थोडा पाच सहा मिनटं बसलेलो, जरा चिल मारत होतो, रिलॅक्स करत होतो, कारण की ऊन भरपूर पडतं आहे मित्रांनो. आता वाजले सा बारा वाजले, बारा वाजता आम्ही वापस लटकलेलो आहे. ते दोन तुकडे झाले, आता यो एक आणि या साईडचं एक, असे दोन तुकडे राहतील. तर सोपाने काम चालू करून दिलं आहे. तर चला आपण पण पटापट लटकूया आणि पटापट खतम करून जेवायला जाऊया. चला व्हिडिओसोबत कंटिन्यू बनत राहा. चॅनलला नवीन तर सबस्क्राईब करा, लाईक करा. चला मित्रांनो, फायनली आमचं हे इथला भाग पण पूर्ण कंप्लीट झालेला आहे, अर्धा भाग बाकी आहे. तर आता भावेश आला आपला मदतीला. तरी बारा वाजले, म्हणजे इथं बारा वाजता जी लाईट जाणून मोटर बनवणार होती, मोटर बंद झाली तर मग पाणी येत नाही म्हणून आता डायरेक्ट सहा वाजता लाईट येईल. तो आता आपली हेल्प करायला तर त्याकडे जाऊया, त्याशी बोलूया काहीतरी. चला काय रे बघू शकतो कशा प्रकार किती रफ्तारमध्ये पटापट शेत बांधायचं काम चालू आहे. हे बघा, छोटी पावडीने मस्त होतं मित्रांनो, पटापट होतं. चला आता आपण बघूया. काय बोलास मित्रा?
आणि का पागल होई झालं रे. ओ बापरे, ओ बहिणी जरा जरा काढा बस, इतकं काढायला बस. काढते पण थोडं. काय नाही जास्त काढायचं नाही, थोडं थोडं काढायचं.
मित्रांनो फायनली आपले दोन्ही पण तुकडे पूर्ण कंप्लीट झालेले शेत बांधून. आता एक तुकडा राहिला. आता वाजले एक सतरा झाले, एक सतरा. आता आम्हाला भूक पण लागली आणि आम्ही खूप दमलो पण आहे. आता जाऊ झाडाखाली मस्त सावली. आपलं जेवण पण रेडी आलेलं आहे जेवण आज.
डायरेक्ट सकाळी ना अंधारा सव्वा वाजा नेले डायरेक्ट फक्त नारीस करेल अजून अंग तोंड काही दोल नाही वावर बांधायला जशा लटकेले अजून आत्ताच उभा राहिले बस.
बघा मित्रांनो, एवढी मेहनत करतोय.
आगू संध्याकाळी वापस भरायला येत नाही आपले.
तुम्ही सबस्क्रायबर करता नाही काय यार मित्र सोन, इथली मेहनत करता आम्ही तरी तुम्ही सबस्क्राईब
नुसता आपला व्हिडिओ दाखिले तर लगेच खरकाय घेतं.
सबस्क्राईब करा मित्रांनो,
सबस्क्राईब करा, लाईक
मन
आम्हाला पण चांगलं
करा
नाराज नका
वाटेल
भाऊजी, इथला
करा.
मस्तपैकी.
मेहनत करा ना बापू.
आम्हाला पण व्हिडिओ बनवायला जरा मोटिवेशन येईल म्हणून जरा सबस्क्राईब करा. व्हिडिओला जरा व्हायरल होऊ द्या बस. चला आता एक तुकडा बाकी आहे, जेवण झाल्यानंतर भेटूया. चला बघा मित्रांनो, ही बाल्टी आहे आपली, हिच्याने आपल्याला पाणी प्यायचं. चला ही बाल्टी आपण विहिरीत टाकणार, पाणी काढणार आणि पिणार. चला आता पण जरा खालती उतरूया. चालेल पकड रे.
आता इंग्रजी उतार ओ बायजा. Harshal उतरतोय, मग तो पाणी पिऊन घेईल, आपल्याला भरून आणणार आहे तो. तो आता धुतोय बॉटली.
पहिले मित्रांनो बकेटला जरा धुवून घेऊया, कारण की बकेट जरा मातीने पूर्ण घाण झालेली. मग नंतर आपण पाणी पिऊया. खूप ऊन लागतंय मित्रांनो आणि खूप ताण पण लागलेली आम्हाला. नाही नाही बकेट.
चला आता आपलं पाणी रेडी झालं, आता आपण या पाणीला पिऊ. बघू शकता किती भरपूर घाण पाणी आहे मित्रांनो. कसं काय रे घाण पाणी काय
फेक ना त्याला. इकडं घाण पाणी येत होतं, त्यामुळे हर्षल तिकडे जातोय. इकडून काढायला लावतोय मी त्याला. तिकडून घाण पाणी येत होतं. हे बघा आता किती स्वच्छ पाणी आहे. आलं का स्वच्छ?
मित्रांनो बघू शकतात की जरा जास्त पण स्वच्छ नाही बोलू शकत, पण जरासं आहे पिण्यालायकीचं. चला आता पिऊया जरा आपण याला.
चला पिऊया.
मस्त सुकून भेटलं मित्रांनो, पाणी पिऊन जरा बरं वाटलं. चला आता भावेशला पण काढून देऊया पाणी.
बघा हर्षल काढतोय, जास्ती खोल नाही आहे. आपली बी सगळी सकाळचं अंग धुतलं नाही, अंग धुसू धावून ते मस्त वावर बी बांधल्या आणि घर नवा बिवा कपडा घालल्या एकदम जबरदस्त. लई नका पाणी. आता आपण पाणी पिरवून पकड कॅमेरा.
चला मित्रांनो आता भावेश पाणी पितोय. बघू शकता ते मस्त शेत आहे इथं, शेताच्या बाजूला मंदिर आहे, मंदिरच्या इथंच विहीर आहे मित्रांनो. चला आता आपलं पाणी वगैरे पिऊन झालेलं आहे. आता आपण जाऊ सीधा वावर बांधायच्या कामाला कमबॅक करूया. पटापट संपवायचं आहे मित्रांनो, काय बी करून जरासंच बाकी आहे. ऊन पण खूप लागतंय. चला बघू शकता एका कॅमेऱ्यामध्ये विहीर आहे, एका साईडला मी दिसतोय. मस्त स्वच्छ पाणी आहे, पाईप वगैरे लावले शेतासाठी. चला आता आपण जाऊया. तर मित्रांनो फायनली आपलं वावर बांधायचं पूर्ण संपलेलं आहे. काल एक तुकडा केलेला, आज दोन तीन केले. तर आपण नऊ वाजेपासून लटकलेलो, आता फायनली चार दहा झालेले आहे. आपलं पूर्ण वावर शेत वगैरे बांधायचं सर्व काम कंप्लीट झालेलं आहे. आता उद्या रविवार, उद्या रविवारच्या दिवशी तर आराम भेटेल थोडा. मग डायरेक्ट आपण सोमवारी लावू डायरेक्ट कांदे. चला आता कांद्याचा पण व्हिडिओ तुम्हाला ब्लॉगमध्ये दाखवल. तर चला यो ब्लॉग इथंच एंड करूया. ब्लॉग आवडला तसं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा मित्रांनो. खूप मेहनत लागते व्हिडिओ बनवायला आणि शेतीचं काम वगैरे करायला खूप मेहनत लागते मित्रांनो. जरा सपोर्ट केला तर पण मोटिवेशन येतो की व्हिडिओ हा भाई कोणी सपोर्ट करतोय, व्हिडिओ बनवायला पण मजा येते मित्रांनो. तर चला आता यो ब्लॉग इथंच एंड करूया, भेटूया डायरेक्ट उद्या. चला.